नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. murmba या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता माहीला बघून नयना म्हणते, मला वाटलं की तू आता पळूनच गेली की काय. तर तेव्हा माही म्हणते, आणि जर मी खरंच आले नसते तर? लगेचच सीमा तिला प्रेमाने म्हणते, बाळा आता कुठेही जायचं नाही बरं का, इथेच राहायचं. आणि आता सीमाची माया बघून माही मात्र खूप इमोशनल होते आणि सो स्वीट असं म्हणून तिच्याकडे बघून छानच हसू लागते. त्यानंतर मात्र आता माही नीलला फोन करते आणि त्याला भेटण्यासाठी बोलवत असते. तेव्हा मात्र नील म्हणतो, काय झालं, तू खूप दिवसांनी मला फोन केला, मी किती तुझ्या फोनची वाट बघत होतो तुला माहिती आहे का? तेव्हा ती म्हणते, हो पण तू मला सांगितलं होतं ना माझी आई शोधते आहे, त्यामुळे मी तुला कॉन्टॅक्ट केला नाही आणि हा दुसरा नंबर आहे. तेव्हा तो विचारतो कोणाचा आहे आणि तू सेफ आहेस ना? तेव्हा ती म्हणते, हो मी सेफ आहे, तू काळजी करू नको. त्यानंतर मात्र नील तिला भेटायला येतो आणि ते दोघंजणं त्यांच्या लग्नाची प्लॅनिंग करत असतात आणि आपण बाईकवरनंच मस्तपैकी आपली वरात काढू असं त्यांचं चाललेलं असतं. त्यानंतर आता भेटल्यावर नील मात्र चहाची ऑर्डर देतो आणि दोघेही जण चहा पीत पीत बोलत असतात. तेव्हा नील तिला हसून म्हणतो, आपण असं करूया, आपण आपल्या लग्नाची वरातसुद्धा आहे ना हवं तर बाईकवरनंच काढूया. हे ऐकून मात्र आता माही खुश होती. ती म्हणते, हो मला चालेल, पण तुला चालणार आहे का बस? कारण लेहंगा घालून तर मला बाईकवर बसता येईल, पण तुला येईल का शेरवानी घालून बाईकवर बसता? मला तर सगळं जमतं, तू तुझं बघ, असं म्हणून दोघेही हसू लागतात आणि एकमेकांना प्रेमाने जवळ घेतात. इकडे मात्र माही खूपच खुश असते, कारण ती आता नीलला भेटलेली असते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की घरामध्ये रमाचं श्राद्ध घातलं जातं, त्यामुळे आता अक्षय प्रचंड चिडतो आणि तो म्हणतो की मला माहिती होतं तुम्ही हेच करू शकता. तेव्हा शशिकांत त्याला समजवण्याचा प्रयत्न करतो, पण शशिकांत म्हणतो तुम्ही तर नेहमी हेच करत आलाय तो, त्यामुळे तुमच्यावर तर मी विश्वासच ठेवणार नाही. त्यानंतर पुढे तो म्हणू लागतो की जिवंत माणसाचं कोणी श्राद्ध घालतं का, माझी रमा आहे. इकडे मात्र नीलला जाताना बघून तिथे माही त्याला बाय करायला थांबलेली असते आणि अक्षय मात्र रमाला शोधण्यासाठी बाहेर पडलेला असतो आणि त्याच्या समोरच माही उभी असते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.